कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? झालं असं काय, आपले बारके सासूला बघा चांगले मार्क पडले, त्यात शाळेतल्या स्पर्धेमध्ये चार पाच बक्षिसं पटकावली ना, म्हणून तेव्हा त्याला प्रॉमिस केलेलं की मी तुला काहीतरी गिफ्ट देईन. मग मला त्याला असं गिफ्ट द्यायचं होतं की ते त्याच्या कामाला आलं पाहिजे, खेळणी बिळणी असलं काय द्यायचं नव्हतं. म्हणून मी त्याला सायकल घ्यायचं ठरवलं. अहो माझ्या पैशाने घेणार होती ना, मग माझ्या बजेटमध्ये, म्हणून सेकंड हँड सायकल घ्यायची ठरवली. आणि त्या दुसरी अशी गोष्ट, सेकंड हँड सायकल का, त्याच्या ऑलरेडी लहानपणापासूनच्या त्याच्या मामानं आणि त्याच्या काकानं घेतलेल्या दोन सायकल आहेत, ते त्याला लहान व्हायला लागलेत. मग ही पण मोठी झा तो मोठा झाला ही पडून राहणार, म्हणून सेकंड हँड घ्यायची होती. आणि आम्हाला काय जबरदस्त सायकल भेटली, ती स्पोर्ट्स सायकल असते ना तसल्यामध्ये भारी बजेटमध्ये भेटली राव. आणि तुम्हाला सांगितलेलं ना माझी सासू येणार आहे म्हणून, सासूबरोबर हे चिमुरडं पाहुणं पण आलं व, म्हणजे माझ्या जावचं पोरगं आलं, जाव आणि भाऊ काय दीर गावाला नाहीत का, मग त्यांचा मुलगा आला. पण तो आला आहे तर तापानं फणफणलेला हो, चांगलाच ताप आणलेला त्याला. मग त्याला दवाखान्यातनं जाऊन आणलं आणि काय ते औषधं पाजली. लय गुणाचे बघा, आई बापाचं अजिबात नाव काढत नव्हतं, सारखं माझ्या मागं लुडू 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 पळत होतं. आणि आता ना मला ना काय झालंय, इथलं सामान कमी करायचंय, गावाला घर नाही का बांधायला काढले, मग इथला सगळा पसारा मला गावाला पाठवायचा होता. सासू तो अजून सासू तुम्हाला दाखवली नाही हो, सासू आल्यापासून बाहेरच आहे, इकडं हे काम करते काम कर, लगेच दोन दिवसात रिटर्न जाणार आहे ना हो. आणि जाताना गावाला सामान भांडी बिंडी काहीतरी न्यायचं होतं, मग मला पण माझे न लागणारे कपडे गावाला न्यायचे होते, पुसाय बिसाय लागतात ना गावाला कलर बिलर केल्यानं म्हणून. तर ह्याला एका जाग्या बसवायसाठी म्हणलं घाल घडी घाल, तर ते माझंच टी शर्ट घालून बसते पोरगं. काय सांगायचं राव तुम्हाला, मग बारकी पोरं असल्यावर तेवढीच जरा लुडबुड मज्जा येते ना हो. हात लावायचा
नाही.
अहो ह्या ड्रेसला पाच सात वर्ष झाले. अहो पप्पांनी मला माझ्या वाढदिवसाला गिफ्ट आणलेला. अहो त्या वेळेला नव्हतं का पॅटर्न निघालेला असला अनारकली ड्रेसचा, तो बघूनच मला एवढा भयानक वाटत होता ना, मुश्किलीने एकदा का दोनदा घातले, तसाच तसा पडून आहे. आता नेतो गावाला, बघूया काय करायचं गावाला नेल्यावर. ही बघा माझी सासूबाई आज ह्या कोपऱ्यात घुसून बसले. अहो वरच्या आमच्या रूममध्ये किचन आहे ना, त्याचा स्टोर रूम म्हणजे काय काय नुसतं प्रत्येक वेळेला काय सासू काय सामान आणलं ना, कुठलं डबडं जरी पडलं ना, असू दे गावाला न्यायला, असू दे हा टब गावाला न्यायला, असू दे ते गावाला न्यायला, म्हणून अशी करता करता बघा पाक किचन आमचा भरलेला. आता त्यातली माझ्या लग्नातली सा भांडी आणि सासूची पण लग्नातली भांडी काय काय होते ते गावाला न्यायची होती. आता हे किटली पण होती बघा, गावाला तेलासाठी लागल ना, त्यात तेलाची पळी पण होती. आणि हे मग बीक, हे माझ्या लग्नाचा तवा, फुलपत्री बिलपत्री, हा मोठा टोप आहे ना दुधासाठी काढला बघा, गावाला जास्त दूध लागतं ना म्हणून दूध. आणि हे घमेलं ना आहे ना आमच्या म्हणजे माझ्या सासूबाईनं केसावर घेतलेली, की आमच्या सासूबाईची केसं लांबडीच्या लांबडी येते, त्यामुळे तेवढी गळतात पण राव. आणि ही माझ्या सासूबाईचा कुकर आहे जुना, तो मोडायला काढायचा होता पण तो चांगला वाटला म्हणून आम्ही मोडला नाही, तो ठेवला. आणि हा माझ्या लग्नातला कुकर आहे, तो खराब झालेला वापरून वापरून शिट्टी होत नव्हती, आता तो मोडीला काढला. म्हणजे सासूबाईचा ठेवला आणि माझा मोडीला काढला बघा राव. आणि ह्यो माझ्या लग्नातला मिक्सर घेतलाच तसा, म्हणजे जसा भांड्यात आणला ना तसाची तशी पॅकिंग होती बघा, त्याच्या वायरीचं पण कवर नव्हतं काढलेलं.
काय सांगायचं राव बाबा, मी तर शॉक झालो या मिक्सरला बघून. चालू केला तर बिचारीची ट्यूबलाईट पेटत होती, पण आतनं सगळं फ्यूज फटाकलेलं व म्हणजे सगळं आतनं काय जाम बिम झालेलं, तो चालला नाही. मग काय त्याचं खोकडं नव्हतं म्हणून कुकरच्या खोकड्यात पॅक करून ठेवला. काय कप्प बिप्प. अगोदर लग्नातली भांडी आहे की तुम्हाला मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, बघायचा असला तर तुम्हाला परत आपल्या डिप्रिक्शन म्हणजे आबा डब्बा चब्बामध्ये ठेवते हो. आता ह्या प्लेटची स्टोरी काय आहे, ह्या प्लेटा माझ्या नंदुबाईला जेव्हा न स्थळ येत होती का नाही तेव्हा पाहुण्यांना देण्यासाठी नवीन प्लेटा आणलेल्या, त्या बांधूनच्या बांधून तशाच ठेवलेल्या आहेत त्या बघा बघा. तो वरच्या रूमचा नुसता उकिरडा झालेला, दोन तास नुसते ते भांड्यातच आम्ही लुडबुडत होतो. एवढा वैताग आला ना, एवढा ह्यो टप मोकळा झाला. अजून तरी लय भांडी पडलेली होती कपाटातली. नवीन गिफ्ट गिफ्ट वगैरे, गिफ्टच म्हणत्या, काय झाले माझे सारखी बोबडे वळत असते. गिफ्ट आलेले, हे माझ्या लग्नात आलेला ट्रे, कपबशा बिब्बशा सगळं गावाला नेणार होतं, पण हे माझ्या लग्नातलं गिफ्ट नाही. आम माझ्या नावाचं म्हणजे माझ्या कारभाराच्या नावाचं जेव्हा शेगडी घेतली ना सिलेंडर, तेव्हा गव्हर्नमेंटकडनं भेटतात ना, ती ही भांडी आहे ती ही पण गावाला न्यावे म्हणलं. पण मग काय सांगू राव, जेव्हा हे संसार काढतो का नाही, जबरदस्त फिलिंग आहे, लयच भारी वाटतं लग्नातली भांडी बिंडी. आता हे बघा, डब्यात डब्बा डब्यात डब्बा, एक मछली पाणी में गई छपक, दुसरी मछली पाणी में गई छपक छपक छपक, म्हणजे चार डब्बे होते व म्हणून चार वेळा छपक छपक केलं. त्याच्यावर माझं नाव होतं ची सौ का Nilam या सप्रेम भेट. आ हा हा, लग्नात पुकारते ते की नाही तसं नाव पुकारल्यागत वाटत होतं. पाच डब्याचा सेट होता व एक डब्बा ऑलरेडी वापरायला काढलेला आहे खाली, आता राहिलेले चार डबे हे गावाला वापरायला होईल. ही माझ्या लग्नातली कळशी, कुणाच्या लग्नातले, माझ्याच लग्नातले आहे वाटतं कळशी, ह्याच्यावर पण काहीतरी नाव होतं वाटतं, ची सौकान असं काहीतरी. अजून एक कढई भेटली. आई शपथ, मला लग्नात आपण कुठल्या ब- धुंदीत असतो कळत नाही. मलाच भांडी आलेली माझी मलाच माहीत नाही. वैतागलेलो. सासू माझी त्या कोपऱ्यात जाऊन बसलेली, तिकडं एक एक भांडी देत होती, मी लागणारी भा साईडला काढत होती, न लागणारी परत ठेवायची चाललेली. म्हणजे हे कोणी नाव दिले वाच, त्या गिफ्टवर कोणी नाव दिले वाच, आपण पण त्याला परत असं द्यायचं द्यायचं जे आपल्याला दिले ना तीच परतफेड करायची. मला वाटते ना सगळ्यांच्या घरात हेच गणित असणार आहे. आपल्याला पाच रुपये दिले तर आपण पण पाचच रुपये द्यायचे. पण काय पण म्हणा, एक सो एक गिफ्ट होतं बाबा. आपलं मग ऑपरेशन काढलं व आपल्या मिक्सरचं, तवर कारभाऱ्यानी तिकडनं सायकल आणली आणि चांगली मस्तपैकी तिला धुतली, पॉलिश वगैरे केली. पण इकडं बघतोय तर माझ्या मिक्सरची पाक आतडीन कोतडी पाक ह्या बाबानं बाहेर काढलेली, दिल will liver सगळं बाहेर काढलेलं. म्हणलं आता काय बाबा सरळ होतोय का नाही माझा मिक्सर, बघा ना पाक त्याला पोकळा करून टाकलेला. पण काय मला रडकुंडीला आलेलं, जर नाही सरळ झालं ना तोच मिक्सर मी त्याच्या डोक्यात आपटणार होते. ती मधली लाल सायकल आहे ना, ही आपल्या बारक्या सासूची जुनी सायकल आहे. पण चालू झाला बाबा एकदाचा मिक्सर झाला, माझ्या जीवात जीव आला. लग्नातली माझी भेट आहे, माझी सप्रेम भेट आहे, मग तर ती माझ्या काळजाच्या तुकड्याच्या जवळ असणारच.
पिंग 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 पिंग.
कारभाऱ्यांनी ब- बारक्या सासूची सायकल एकदम टनाटन आणि चकाचक करून ठेवलेली. आता एक गोष्ट सांगतो बघा, त्याला आम्ही काय सांगितलेलं की आम्ही सायकलच आणली नाही, ती कॅन्सल केली सायकल, ती घेऊन गेलो कोणतरी, म्हणून तो सकाळी शाळेत जाताना रडलेला. कारण का मग आम्हाला त्याला ना आता मस्तपैकी सरप्राईज द्यायचं होतं.
अनिस अनिस.
मला माहिती आहे ही गिफ्ट सेकंड हँड आहे, पण आपण वस्तूची जेव्हा किंमत करतो ना तेव्हाच आपली पोरं वस्तूची किंमत करतात. म्हणून मला त्याला मस्तपैकी सजवायचं नव्हतं, पण फुगे बिगे लावलेले. पहिल्यांदा कारभाऱ्यांनी हे फुगे आणले, पण काय पण होती फुगं लावताच आपोआपच फुटून गेलं भूतासारखं. मग परत दुसरे दोन फुगे आणले आणि परत लावले आणि त्याला मस्तपैकी बेडशीटीने झाकलं. तो शाळेतनं सुटायच्या वेळेसच सगळी तयारी करून ठेवलेली मी. कधी आत येतो बघत होती रोज आणि हो टाइमपास करत बसले आणि मी मोबाईल तयार घेऊन बसलेले. पण आल्यावर एवढा जाम खुश झाला ना, मला वाटलं नव्हतं की तो खुश होईल. तर समजून गेलेलं की सायकलच आहे, तर शंभर टक्के त्याला समजलेलं, पण तरी पण तो थोडा अंदाज लावत होता काय आहे काय आहे काय. आणि बघून एवढा शॉक झाला ना, ती पहिल्यांदा बसायला त्याला सीटवर येत नव्हतं, म्हणून आम्ही थोडीशी सीट कापून आणली. डायरेक्ट पेन घेऊन फुगं फोडायला निघालेला. अरे बाबा म्हणलं जरा आपली नवीन सायकल आणल्या, जरा त्याला पुजू दे बिजू दे, जरा दम धीर हाय का नाही. बॅग काढली नाही, काय काढलं नाही, तसंच अडकून एक्सायटेडमध्ये. मग काय झालं, त्याला तो खुश झाला. मला वाटलं तो बोलल एकदा तरी की मी दादा नवीन सायकल नाही आहे जुनी आहे, पण असं त्यानं एकदा पण तोंडातनं नाही काढले की बाबा ही जुनी सायकल आहे म्हणून. एवढं ग माझं गुणाचं बाबा पोरगं आहे. मोठी सासू बारक्या सो सासूचं औक्षण करत होता बघा, काय भारी माझ्यासाठी क्षण होता. दोन सासू माझ्या एकाच फ्रेममध्ये होत्या. मस्त ओवाळणी काढली केली, औक्षण केलं, सोनं लावलं स सायकलीला. असं आज म्हणलं मोठा होऊन तुझ्या नशिबात खूप गाड्या असू द्या मेहनतीच्या पैशाच्या, स्वतःच्या मेहनतीच्या. जर त्याला मस्त स्वस्तिक वगैरे काढलं, पूजा वगैरे केली, मस्त फोटो बिटो काढलं, एकदम छोटंसं सेलिब्रेशन काय केलं आम्ही. पण मला आवडलं बरं का, काय पण म्हणा आवडलं. आपली पोरं खुश राहिलं पाहिजे तेवढंच आपल्याला अजून काय हवं होतं. आणि बारकीचं ही आपली बारकं बुंडुकलं इकडं तिकडं फुगं.
हा, शौर्य तू पण थांब, शौर्य तू पण चालवते, दाखव येते का भाऊ? पडशील आईला.
शपथ वैताग आलेला दिवसभर, नुसता दिवस संपता संपत नव्हता. संध्याकाळचे सात आठ वाजलेले, जेवणाचा पत्त्या नव्हता. ते दिवसभर ते कपड्याच्या घडी घाल, सायकल तयार कर, भा कुठली भांडी न्यायची, ते ठिकी तयार करा. अहो चार पाच ठिकी तयार झाली ते आता आम्ही दोघंजण भा क भांडी भरत होतो. आणि ती आहे ना, ती पण लग्नातली माझी शेगडे, ती बाबा तुम्हाला नाही दाखवली. कुठला म्हणून व्हिडिओ करायचा, वेळ होत जातो मग व्हिडिओ करायला बसल्यावर. आता हे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ बघा, कारभाऱ्याने तिसरंच काम काढलं, सायकलीला कलरिंगचं काम करत होते. काय म्हणायचं राव, कामात काम नुसतं वाढतच होतं.
हॅलो हॅलो.
आईच्या जोरात.
घरातलं काम सगळं मी बारा वाजेपर्यंत आवरलेलं होतं. आता ते कालचा क कुकर काढलेला ना आणि ब सासूबाईचा शेवगा लग्नातला, सासूबाईच्या लग्नातला तो पितळाचा शेवगा होता. हे दोन मोडीला घालून नवीन कुकर करायचा होता. अहो काळे टोप पण लय भारी दिसत होते, पण सासूबाई म्हणाली काय करायचं का ह्यो बघा सरगम कंपनीचा आम्हाला कुकर तेराशे रुपयाला पडला बघा. पोळपाट पण घ्यायचं होतं, कारण का माझ्या लग्नातलं पोळपाटानं वापरून जुनं झालेलं. दिवाबत्ती पण गावच्या मंदिरासाठी घेतली, ती काचवाली घेतली बघा, साडेतीनशे रुपये लागली. आणि हे माझ्या सासूबाईच्या लग्नातला शेवगा आणि हे माझा लग्नातला कुकर असं काहीतरी मोडून आमचं तीन चारशे रुपये आलं. आणि हे बघा माझं काल नाही का का आमचा ती साडेतीनशे रुपयाचा खटका फटका खटका फटका काय बोट बडबडते मी पडलेला तो बर्नर का तो पण भंगारमध्ये घातला. असं मिळून काहीतरी कटशट करून सा सा तेराशे रुपये बघा झालेलं होतं.
हा हा चालतंय.
घेतला आता बॉक्स, ह्याला पाकिंग शकिंग करायचं होता, घरी जाऊन एकदा चेक करायचं होता.
पिशवी हातच टाकले.
पण आला आमच्या घराची पूजा झाल्यावर ना पूजेला सासूबाई आणि सासरे बसणार होते, तर सासूबाईला म्हणलं नवीनच साडी घालून बसायचं, कुठली पण लल्लू पंजू साडी घालायची नाही, अगोदरच सांगतोय. सासूबाईला नवीन जबरदस्तीनं साडीच्या दुकानात घेऊन गेलो, पण सासूबाई म्हणालेली की मला ना ग कडक कडक काटापदराच्या आमच्या आईला साड्या आवडत नाहीत. मग मला बोलली काय नरम नरम पाहिजे. मग साऊथ इंडियन पॅटर्न जबरदस्त होता. हे आमच्या इथलं बाजूचंच दुकान आहे बाबा, साधना ब साधना नाव आहे ह्या दुकानाचं. लय भारी बाबा व्हरायटी होत्या तिथलं. मला ह्यो कलर आवडला, शाईन मारत होता एकदम, असं ना नरम नरम आहे ना, एकदम मक्खन टाईपमध्ये कपडा होता. बजेटमध्ये भेटली बघा आम्हाला साडी. आणि हे कलेक्शन म्हणजे काय माहिती आहे का जबरदस्त. मला इथलं ना काळ्या साड्यांचं कलेक्शन लय आवडलं. म्हणजे काहीतरी अडीचशे का दोनशेपासून काळ्या साड्या बघा, पूर्ण सेटच त्याने काळ्या साड्यांचा केलेला होता. अडीचशेपासून सा स्टार्ट, तुम्हाला पाहिजे तसली काटापदराची नरम ते गोंडे बिंडेवाले सगळ्या साड्या होत्या. आणि अजून एक प्लस पॉईंटमध्ये आहे ना, ह्या ताईंचं ना ह्यांनी स्वतः शिवलेली ही ब्राह्मणी काष्टा, काय तुम्हाला काहीतरी नऊशे रुपयेपासून का काहीतरी भेटून जाईल बघा. त्या दुकानाच्या बोर्डवरती त्यांचा नंबर बिंबर असेल, तुम्हाला पाहिजे असेल तर शिवून घ्या. आणि इकडं आता जायची तयारी, दोन दिवस झालेलं बघा सासूबाईला येऊन. हे आमचं बुंडुकलं पण चाललेलं गावाला, म्हणून जेवण बिवण बघा तयार केलं त्यांच्यासाठी, बोचकं बिचकं काढली. काय सांगू, चार पाच ठिकी झालेली. सासरे बुवा पुढे घेऊन गेले आणि राहिलेलं सामान कारभारी आणि सासूबाई घेऊन जाणार होते. अहो नाक्यापर्यंत पोचवायला. आमची साजरी ट्रॅव्हल्स आहे ना आमच्या गावची. दोन दिवसासाठी आलेली सासूबाई, पण घर एकदम असं ना भरल्यासारखं वाटलं वाटत होतं. हे बुंडुकलं रडायला लागलेलं, ह्याला जायचं नव्हतं पण काय करणार, ताप आलेला ना त्याला, म्हणून आम्ही गावाला पाठवलं. पण आम्ही पण उद्या जाणार आहे ना गावाला, पुढचे व्हिडिओ डायरेक्ट गावचे.